Shri Swami Samarth. हा माझा पहिला लाँग व्हिडिओ आहे, त्यामुळे आज मी बनवते कोबीचे मंचुरियन. त्यासाठी कोबी हा मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही कापून घेतला तरी चालेल. यामध्ये लाल मिरची पावडर, अद्रक लसूण पेस्ट, मीठ आणि थोडा लाल कलर, ऑप्शनल आहे लाल कलर, तुम्हाला टाकायचा असेल तर टाकू शकता. ते मिक्स करून त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकून घ्यायचा आहे. ते पीठ पूर्ण एकजीव करून तसंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करून त्या मिश्रणाचे छोटे छोटे बॉईल करून घ्यायचे आणि ते सगळे तळून घ्यायचे. तेलाचं फ्लेम हे हाय फ्लेमवरती तळून घ्यायचे, त्यामुळे क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. हे पूर्ण मी तळून घेते. हे पाक माझ्याकडून थोडे जळले, पण तुम्ही थोडेसे लालसर करून घ्या. त्यानंतर थोडा तेलामध्ये लसूण फ्राय करून घ्यायचा. लसूण हा जितका फ्राय होईल तितके त्या मंचुरियनला चव चांगली येत असते. त्यामध्ये कांदा आणि शिमला मिरचीच टाकले. तुम्ही ऑप्शनलमध्ये काही टाकू शकता. माझ्या घरी एवढंच आवडतं म्हणून मी एवढंच टाकलं. त्यामध्ये soya sauce, red chilli sauce आणि ग्रीन चिली सॉस आणि कॉर्नफ्लोअरची पेस्ट टाकली. बघू शकता किती सुंदर मंचुरियन झालं आहे.
कसं झालंय मंचुरियन?
चांगलं झालंय.
Bye bye.